अशोक सहकारी बँकेच्या कर्ज वितरणाची चौकशी करण्याची मागणी. बनावट कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप केल्याची रिपब्लिकन युवा सेनेची तक्रार. बँकेचे सीईओ, व्यवस्थापक आणि इतर दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. चक्क अर्बन बँकेतील बोगस कर्ज प्रकरणातील आरोपीलाही कोट्यवधींचे कर्ज दिल्याचा आरोप. नागरिकांच्या असणाऱ्या ठेवीच्या रकमा अशोक सहकारी बँकेत बनावट कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप केले जात असल्याचा आरोप करून या प्रकरणी चौकशी करून तातडीने बँकेचे सीईओ, व्यवस्थापक व इतर दोषींवर गुन्हे दाखल करण्याची तक्रार रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने जिल्हा उपनिबंधक कार्यालयात पुरावे देण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडेही निवेदन देण्यात आले आहे. या बँकेतून अर्बन बँकेतील बोगस कर्ज प्रकरणातील आरोपीला देखील कर्ज वितरित करण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले असून पोलीस अधीक्षकांनी याची चौकशी करून तसेच या प्रकरणी कारवाई न झाल्यास संघटनेचे जिल्हा संघटक मेहर कांबळे यांनी स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात आले आहे. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असे उपोषणकार यांनी सांगितले.
मी मेहर कांबळे, सामाजिक कार्यकर्ता तसंच रिपब्लिकन युवा सेना जिल्हा संघटक, अहमदनगर. कथित नगर अर्बन बँकेचा घोटाळा आत्ता ताजा असतानाच आपल्या नगर श शहरातील अशोक सहकारी बँक त्याचा बारा कोटीचा घोटाळा आज माझ्यासमोर उघड झालेला आहे. त्याच्या संबंधित मी सर्व पुरावे उपनिबंधक कार्यालयात दिनांक तेरा तारखेला जमा केलेले आहेत. हा त्याच सदर जागेचा लेआउट आहे. या लेआउटमध्ये दोन ऑब्लिक दोन ड मध्ये एक्कावन्न गट सर्वे नंबर आहे. दोन ड मध्ये एकोणीसशे एक्कावन्न सालचा उतार आहे, नकाशा आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या नकाशा हा तर माझा काही घरचा नाही, भूमी अभिलेखचा नकाशा आहे. त्याच्यामध्ये एक्कावन्न सर्वे नंबरमध्ये दोन ड जी जागा आहे पूर्ण रोडमध्ये गेलेली आहे. ह्या रोडवरती गेलेल्या जागेवरती मी पुराव्यानिशी बोलतोय, या दोन ड मध्ये गेलेल्या जागेवरती पूर्ण कर्ज वितरित झालेलं आहे आणि काही बनावट कागद कागदपत्राच्या आधारे त्यांनी कर्ज एकमेकांसोबत वितरित केलेले आहे. संस्थेचे चेअरमन भानुदास मुरकुटे, संचालक मंडळ, कर्ज समिती तसेच शाखा अधिकारी व <clears throat> C ओ यांनी संगनमताने कर्ज वाटप केलेले आहे. नगर अर्बन बँकेच्या कथित घोटाळ्यात आरोपी दिनेश लहारे हे असताना व त्यांचे कर्ज खाते एन पी ए असताना तसेच आंधळे, आवतडे व परेश वाघ म्हणून अशा चौघा चार लोकांना मिळून बारा कोटीचं कर्ज वितरित झालेले आहे. शा बँकेचे चेअरमन भानुदास मुरकुटे, संचालक मंडळ, कर्ज समिती, शाखा अधिकारी व या सर्वांनी संगनमताने आपापसात कर्ज वाटप करून त्या संदर्भातले सर्व सखोल पुरावे माझ्याकडे आहेत. या पुरावे जर <clears throat> आणि माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे तर त्यांनी स्पॉट व्हिजिटला माझ्यासोबत ते जर म्हणतायत ना, त्यांचे सगळे त्यांच्या अशोक सहकारी बँकेचे मला पत्र आलेले दिनांक आठचं, या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे का बँकेकडे सदरचं सर्च रिपोर्ट मूल्यांकन आला अस्तित्वात आहे आणि बँकेकडे सदर माल मा- अ, रोड वायडिंग गेल्याचे कागदपत्र असेल तर त्यांनी बँकेत सादर करावे. हे सादर हे का कागदपत्र मी अ, उपनिबंधक कार्यालयात सादर केलेले आहेत. जर त्यांची जर स्पॉट व्हिजिट, माझे चॅलेंज आहे त्यांना, स्पॉट व्हिजिटच्या दरम्यान त्यांनी अ, भूमी अभिलेखचे का अधिकारी, त्याच्यानंतर अ, नगर रचना विभागाचे अधिकारी, अ, उपनिबंधक साहेब व अ, बँकेचे अ, शाखा अधिकारी व सी ओ यांनी माझ्यासोबत स्पॉट व्हिजिटला यावे व तिथं असलेली जागा त्यांनी मला दाखवून द्यावे. जर त्यांनी ती जागा मला दाखवून दिली तर मी बँकेचे अ, सर्व प्रसारमाध्यमांसमोर माफी मागण्यास तयार आहे. मला माहिती आहे त्या त्या प्लॉटमध्ये हे सर्व अ, घटना घडलेली आहे आणि त्याच्या खो- बनावट कागदपत्र बनवून, बनावट आर टी आय बनवून, आर टी आर बनवून यांनी अ, कर्ज वाटर वाटप केलेलं आहे. तरी माझी माननीय जिल्हा अधिकारी साहेबांना विनंती आहे का ह्या प्रकरणात तुम्ही सखोल चौकशी करून संबंधितांवर अ, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकसष्ट, तीनशे तेवीस, तीनशे पस्तीस, तीनशे छत्तीस, तीनशे चव्वेचाळीस व M P I D act अंतर्गत यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे व तसेच तसेच अ, अशोक अ, त- सहकारी बँकेवर तत्काळ आर बी आय प्रशासक अ, ची नियुक्ती करण्यात यावी. तसेच हे प्र- हे सर्व प्रकरण सी बी आयकडे चौकशीसाठी अ, देण्यात यावे आणि संबंधित संबंधित सर्वांची नार्को टेस्ट करण्यात यावी. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.